एक खूप मोठा प्रश्न आहे बऱ्याच वर्षापासून.
शिक्षकांच्या भरतीच्या विषयामध्ये स्वाभाविकपणे जितके शिक्षक भरतीसाठी आतुर आहेत तितका मीही आतुर आहे, कारण आम्ही ज्या सगळा कार्यक्रम ठरवला त्यामध्ये संस्थाचालकमध्ये कोर्टात गेले, मग मराठा क्रांती मोर्चाने भरतीत आरक्षण निर्माण करू नका म्हटलं, त्यानंतर आता दहा टक्के आर्थिक मागास आलं, ही सगळं आता पूर्ण करून आम्ही रोस्टर जवळजवळ नव्वद टक्केच्या वर पूर्ण केलेला आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या आधी भरती शिक्षकांची होईल हे मी नक्की सांगू शकतो.
केंद्रीय आश्रमशाळेचा विषय जो आहे तो मागच्या सरकारने रखडवून ठेवलेला होता. या सरकारने काय निर्णय घेतला?
हा समाज कल्याण खात्याचा विषय आहे, शिक्षण
सर, आ- आ- युती
आणि दुसरं
चला,
युती युती संदर्भातलं काय सर, कुठपर्यंत झालं?
मी शिक्षण खात्याचं बोलतो.
भैया बोलतो नंतर.
साहेब, अतिरिक्त शिक्षक आहे म्हणजे साहेब साहेब
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
अजून ये ना.
लो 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 चट करके व्हिडिओ बनाओ.
अरे अरे, वायर वायर सोडा, वायर सोडा.
चला चला चला, आता बरं बाजूला सरका आता.